लाईफलाईन मध्ये आता अत्याधुनिक मोतीबिंदू शस्त्रक्रिया व सुपर स्पेशालिटी नेत्रसेवा उपलब्ध. 5 ऑगस्ट पासून बिना टाकेची व बिना इंजेक्शनची फेको मशीनद्वारे शस्त्रक्रिया, संगणकीकृत चष्मा नंबर तपासणी, लहान मुलांचे डोळे तपासणी, काचबिंदूचं निदान व उपचार, डोळ्यांना झालेली इजा व इतर सर्व अत्याधुनिक उपचार, सर्व खाजगी व शासकीय योजना उपलब्ध. Doctor Vishwajit Ramesh Deshmukh, lifeline super speciality hospital, नवीन कराड नाका, पंढरपूर. संपर्क 7293929293. लाईफलाईन मध्ये आता अत्याधुनिक मोतीबिंदू शस्त्रक्रिया व सुपर स्पेशालिटी नेत्रसेवा उपलब्ध. 5 ऑगस्ट पासून बिना टाकेची व बिना इंजेक्शनची फेको मशीनद्वारे शस्त्रक्रिया, संगणकीकृत चष्मा नंबर तपासणी, लहान मुलांचे डोळे तपासणी, काचबिंदूचं निदान व उपचार, डोळ्यांना झालेली इजा व इतर सर्व अत्याधुनिक उपचार, सर्व खाजगी व शासकीय योजना उपलब्ध. Doctor Vishwajit Ramesh Deshmukh, lifeline super speciality hospital, नवीन कराड नाका, पंढरपूर. संपर्क 7293929293.